अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. जपमाळेचे आपण नियम बघणार आहोत. स्वामी म्हणतात, जपमाळ हातात घेतल्यावर तिला वंदन करावे. जप करताना उजव्या हाताच्या मधल्या बोटावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढावे. माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. माळेचे मणी नेहमी गाठवलेले असावेत. माळ करताना मेरुमणी येताच माळ उलटावी. कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास सहा प्राणायाम घालावे. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्टसूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय मंत्रांचा जप करावा. जपमाळीचे जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. गोमुखी नसल्यास एखादे वस्त्र हात झाकून घ्यावे. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी. एका वापरलेले माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. माळेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. जप करताना नेहमी आसनावर बसावे. या सर्व नियमांमुळे केलेला जप सफळ होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.